नमस्कार मंडळी, उद्या विंग येथे मैदान होणार आहे, तर त्या मैदानचं परमिशन भेटलेलं आहे. सर्व ग्रुपवरती त्यांनी टाकलेलं आहे व मी माझ्या चॅनलला आत्ता पोस्टला कम्युनिटीला टाकलेलं आहे. तर लिगली परमिशन भेटलेलं आहे, तरी सकाळी लवकर यावे. सर्व बैलगाडी मालकांनी याची नोंद घ्यावी. सकाळी ठीक मैदानचा पहिला गट 9 वाजता पळणार आहे आणि ऑनलाईन नोंद केली तर चालत्या. ऑनलाईन नोंदसाठी 1000 रुपये लागणार आहे आणि तुम्ही जर 9च्या आत तुमची गाडी उपस्थित असेल तर त्या गाडीचे 700 रुपये म्हणजे 300 रुपये रिटर्न दिले जाणार आहेत. सर्व बैलगाडी मालकांनी याची नोंद घ्यावी. आदत बैल मैदान होणार आहे, तर सकाळी होता होईल एवढं सकाळी लवकर येण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून की मैदान लवकर उरकेल, लवकर होईल. आणि होता होईल एवढ्या आज ज्यांनी कोणी करून <clears throat> online गाड्या नोंद करा, त्यांच्याशी संपर्क करा. नंबर दिला आहे, गुगल पेला नंबर आहे रमेश पाटील यांचा. त्या नंबरवरती तुम्ही ऑनलाईन पे करा. 1000 रुपये प्रवेश फी लागेल. सकाळी जर तुम्ही 9च्या आत उपस्थित असाल तर बराबर 700 रुपये म्हणजे 300 रुपये तुमचे रिटर्न भेटतील. आणि मैदानाला पाऊस वगैरे काही पडलेला नाही, म्हणजे एकदम कमी प्रमाणात भोंगाट पडलेलं होतं सकाळी किंवा दुपारी आणि अजून तर काही पाऊस मोठा नाही, त्यामुळं मैदान होईल, मैदानाची अपेक्षा होण्याची. आणि सकाळी लवकरात लवकर येऊन गाड्या नोंद करा, जेणेकरून तुमचे पैसे वाचतील. संघटनेच्या नियमानुसार ते 9च्या आत 700 रुपयेच प्रवेश ठेवलेले आहे. प्रथम क्रमांकासाठी 71,000 रुपये बक्षीस आहे. आणि ऑनलाईन नोंद जर करत असाल तुम्ही तर ते तुम्हाला 700 रुपयेच लागणार आहे. आणि सकाळी 9च्या आत तुमची गाडी तिथं उपस्थित पाहिजे. पहिला गट 9ला पळणार आहे, जेणेकरून लेट करू नका. सर्व बैलगाडी मालकांनी याचं नोंद घ्यावी. सर्व बैलगाडी मालकांनी लाभ घ्यावा. माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.